जय हिंद मित्रांनो. मुलं असू देत, मुली असू देत, हा एक कॉमन प्रॉब्लेम आहे. माझं वजन खूप कमी आहे, मला वजन वाढवायचं आहे. मी गोळ्या औषध खाल्ल्या, मी महागातले सप्लिमेंट खाल्ले, मी जिम लावले, तरी पण मला काय फरक नाही. भरपूर पैसा खर्च केला, थोडंफार वजन वाढतं, परत सप्लिमेंट बंद केलं की वजन हाय असं परत कमी होतं. तर मी काय करू? असे बरेच मला प्रश्न मुलांचे मुलींचे वारंवार येत असतात. मी लय काटकुळा आहे, काहीतरी उपाय सांगा सर, चांगलं काहीतरी सांगा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशली वेट गेनवरती असणार आहे. एक महिनाभर तुम्ही मी सांगतोय तो शेक घ्यायचा आहे, दररोज हा शेक घ्यायचा आहे, याचा जबरदस्त फायदा आहे. मी स्वतः पण हा शेक घेतोय आणि याने वेट गेन हे नक्की होतं. तर शेक काय आहे तर नॅचरल आहे, त्यामध्ये सप्लिमेंट वगैरे काही काही नाही आहे. घरामध्ये मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यापासून तो शेक बनतो आहे आणि त्याचे आपल्याला वेट गेनसाठी खूप फायदा होतो. तर शेक बनवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे, दररोज घ्यायचा आहे. तर शेक कसा बनवायचा, त्यात काय काय गोष्टी आहेत, चला दाखवतो तुम्हाला. सगळ्यात पहिलं आपल्याला घ्यायचं आहे फुटाणे. एक 50 ग्रॅम फुटाणेमध्ये जवळपास 10 ते 11 ग्रॅम प्रोटीन असतं. हे जबरदस्त म्हणजे जबरदस्त वेट गेनसाठी आहे. फुटाणे शरीराला एक नंबर आहेत. हे 2 खजूर घ्यायचे आहेत आपल्याला. नॉर्मल खजूर पण चालतात, असे पण खजूर चालतात. त्याचबरोबर आपल्याला काय बघायचं आहे, त्याचबरोबर 200 मिली आपल्याला दूध घ्यायचं आहे. 200 मिली दूध झाल्यानंतर हे सेंद्रिय गूळ आहे. सेंद्रिय गूळ शरीरासाठी एकदम मस्त आहे. हे 2 देशी केळी घ्यायचे आहेत आपल्याला. त्याचबरोबर हे आहे पीनट बटर, घरगुती पीनट बटर. हे कसे करायचं मी तुम्हाला परत एक याच्यासाठी खास व्हिडिओ बनवेल. हे आहे देशी मध, हे देशी मध. हे सगळं असं एका मिक्सरमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा, असं सगळं मिक्स असतंय. थोडंसं यामध्ये दूध टाकायचं, 200 मिलीमधलं, जास्त टाकायचं नाही. हे असं मिक्सरला लावून घ्यायचं आणि आता उरलेलं दूध जे आहे ते सगळं टाकून घ्यायचं आणि कमीत कमी 1 मिनटं हा पूर्ण मिक्सर चालू ठेवायचा, म्हणजे सगळे एकजीव होते आणि एक जबरदस्त शेक तयार होतो. हा फुटाण्याचा शेक मित्रांनो टेस्टला पण मस्त लागतो आणि याच्याने वजन नक्की वाढतं. एक महिना हा शेक नक्की पिऊन बघा, तुमचं वजन नॅचरल पद्धतीने नक्की वाढेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.